प्राध्यापक प्रफुल खंडारे पत्रकारिता विषयात NET उत्तीर्ण. डिसेंबर 2023मध्ये UGCने घेतलेल्या NET परीक्षेत मिळवले यश. नांदुरा येथील पुंडलिक महाराज महाविद्यालयात वाणिज्य विभागात CHB तत्वावर कार्यरत तसेच एका राज्यस्तरीय वृत्तवाहिनीचे जिल्हा प्रतिनिधी प्राध्यापक प्रफुल भगवान खंडारे हे नुकतेच UGC December 2023ची NET परीक्षा पत्रकारिता या विषयात उत्तीर्ण झाले आहेत. याआधी ते कॉमर्स या विषयातून NET SET या दोन्ही परीक्षा उत्तीर्ण असून यंदा झालेल्या UGCच्या डिसेंबर 2023च्या NET परीक्षेत त्यांनी बाजी मारली आहे. यंदाच्या या परीक्षेत देशभरातून 9,45,911 विद्यार्थी या परीक्षेला बसले आहेत. काही मोजके विद्यार्थीच दरवर्षी ही परीक्षा उत्तीर्ण करत असतात. बुलढाणा जिल्ह्यातून पत्रकारिता या विषयात NET ही परीक्षा उत्तीर्ण करणारे प्राध्यापक प्रफुल भगवान खंडारे हे पहिले विद्यार्थी ठरलेत. लवकरच ते आपली नोटबंदी विषयातील डॉक्टरेटही पूर्ण करणार आहेत.